मित्रांनो, चोर आपल्या जीवावर खेळून आणि डोकं लावून लोकांना लुटताना किंवा चोरी करताना पाहिले गेले आहेत. कोणी पैसे चोरतं तर कोणी दागिने, कोणी मोबाईल चोरतं तर कोणी गाड्या. पण सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, जे पाहून तुम्हाला हसू आवरणार नाही. व्हायरल झालेल्या व्हिडिओ चोराने आपल्या जीवाची बाजी लावून अशी वस्तू चोरली आहे की तुम्ही म्हणाल, अरे दादा एवढी रिस्क कशाला. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की एक व्यक्ती दुचाकीवर बसून रस्त्यावरून जात असतो, पण अचानक तो एका कारजवळ थांबतो. काही सेकंद तो असाच बाईकवर बसून राहतो, चोरी करण्याची संधी शोधतो. त्यानंतर तो उठून पुढे जातो आणि मागे येतो. तो आजूबाजूला कुणी नाही ना याची खात्री करतो आणि थेट चोरी करण्यासाठी कारजवळ जातो. चोराला कारजवळ जाताना पाहून तुम्हाला वाटेल की आता तो कारचा दरवाजा उघडेल आणि काहीतरी मोठी गोष्ट करेल, पण तसं काही होत नाही. हा चोर हळूहळू गाडीजवळ आला आणि त्याच्यावरील अँटेना चोरू लागला. या चोराला असं अँटेना चोरताना पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटलं आहे. एका छोट्याशा अँटेनासाठी या चोराने किती आटापिटा केला ते तुम्ही पाहू शकता. असे चोर क्वचितच तुम्ही पाहिले असतील. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.